तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
शेतकऱ्यांच्या भाजीपाला मालाला योग्य भाव द्या, नगरसेवक शरद जंगठे यांचं मत. बोरगाव येथे नूतन एन के मार्केटिंगचे थाटात उद्घाटन. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी हा देशाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव देण्यासाठी अनेक बाजारपेठा निर्माण झाल्या आहेत. बोरगाव येथील एन के मार्केटिंग संघाने देखील शेतकऱ्यांच्या भाजीपाला मालाला योग्य भाव द्यावे, असं मत नगरसेवक शरद जंगठे यांनी व्यक्त केलं. ते बोरगाव येथील नव्याने स्थापन करण्यात आलेल्या एन के मार्केटिंगच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामदैवत हजरत पीर बावा ढंगवली यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी दीपक हिरेमणी यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. बोरगावचे नगरसेवक शरद जंगठे, जितू पाटील, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन, हाजी हसन कापसे, फिरोज अपराज यांच्या हस्ते फीत कापून श्रीफळ वाढवून या नूतन एन के मार्केटिंगचं उद्घाटन करण्यात आलं. एन के मार्केटिंगचे प्रमुख नवाज कापसे, दीपक हिरेमणी, समीर कापसे यांच्या वतीनं उपस्थित मान्यवर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. बोरगाव येथील एन के मार्केटिंग ही संस्था नवीन असून आगामी काळात बोरगावसह परिसरातील शेतकरी बांधवांच्या मालाला योग्य भाव देण्यास कापसे मंडळी कटिबद्ध राहतील. शेतकऱ्यांनी आपला भाजीपाला माल या नूतन मार्केटिंगला द्यावा, असं आवाहन माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन, फिरोज अपराज, जितू पाटील, नवाज कापसे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत आलेल्या भाजीपाला मालाचे लिलाव लावण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक शरद जंगठे, जितू पाटील, बी के महाजन, फिरोज अपराज, बबन रेंदाळे, शंकर गुरव, हाजी हसन कापसे, नवाज कापसे, दीपक हिरेमणी, समीर कापसे, इम्रान कापसे, अहमद तकी कापसे, इलाई कापसे, शांतू पाटील सह परिसरातील शेतकरी बांधव व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.